राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश महिला सचिव सुवर्णा पाटील यांच्या संकल्पनेतून सांगलीतील अभिनव हायस्कूलमध्ये मोफत दंत व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. पक्षाचे आमदार इद्रिस नायकवडी आणि शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात फीत कापून झाली. यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी कार्यरत राहिलेल्या सर्वांच्या सत्काराने समारंभ रंगतदार झाला. यावेळी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे म्हणाले, माझ्या वाढदिवसानिमित्त हे शिबिर आयोजित केल्याबद्दल मी सुवर्णाताई आणि दाजींचा आभारी आहे. अजीब आणि सद्दाम यांनी संयोजनात मोलाचे योगदान दिले. आमदार इद्रिस नायकवडी यावेळी म्हणाले, या संस्थेसाठी लागेल ती मदत येत्या काळात आपण करू, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रदेश सचिव सुवर्णा पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस सदैव कटिबद्ध आहे. या उपक्रमात सहभागी होऊन सहकार्य करणाऱ्या प्रत्येकाचे मनापासून आभार. याप्रसंगी आमदार इद्रिस नायकवडी, जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश महिला सरचिटणीस जयश्री पाटील, माजी नगरसेविका स्वातीताई पारधी, शहर अध्यक्षा उषा गायकवाड, जिल्हा सरचिटणीस तानाजी जाधव, महेश साळुंके, तोहिद फकीर, माजी नगरसेवक रज्जाक नाईक, मीना सुतार, मीना शिंदे, सेवादल प्रदेश उपाध्यक्ष नेताजी जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी अभिनव प्राथमिक शाळा शामरावनगर या ठिकाणी इद्रिसभाई नायकवडी आमदार व त्याचप्रमाणे राष्ट्रवादी जिल्ह्याचे अध्यक्ष पद्माकर जगदाळे सर यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी नेत्र तपासणी व दंत तपासणीचं आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शाळेमध्ये जवळजवळ 1200 विद्यार्थ्यांनी या नेत्र तपासणीचा व दंत तपासणीचा लाभ घेतला. तर या तपासणीसाठी सर्व वसंतदादा दंत विद्यालयाचे सर्व पदाधिकारी, डॉक्टर्स, त्याचप्रमाणे नेत्रचिकित्साचे सर्व डॉक्टर्स या ठिकाणी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सेवा दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आज पूर्ण जिल्हाभर यांनी या दोघांच्या वाढदिवसानिमित्त अनेक विविध उपक्रम हाती घेतलेले आहेत. तसा त्यांनी संकल्प सोडलेला आहे. त्या पद्धतीनं त्यांनी 1 तारखेपासून सर्वच जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी वाढदिवसाचं औचित्य साधून कार्यक्रम घेत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही कार्यकर्त्यांच्या व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अतिशय मोठ्या प्रमाणात घोडदौड चालू आहे. जनतेच्या हितासाठी आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. त्याचप्रमाणे या शिबिरासाठी या आनंदराव परांजपे यांची ही संस्थापक आहेत ह्या शाळेचे, यांचं त्यांच्या मिसेस सुनेत्रा परांजपे माजी नगरसेवक या सर्व पदाधिकाऱ्यांचं, त्याचप्रमाणे वैद्यकीय सेलच्या पदाधिकाऱ्यांचं सर्वांचंच मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. सर्व पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व माजी नगरसेवक, या भागातले नगरसेवक सर्व या ठिकाणी उपस्थित राहून अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. आणि सर्वांचं या ठिकाणी सांगायचा उद्देश म्हणजे वैद्यकीय वसंतदादा वैद्यकीय या डॉक्टरांच्या वतीनं या शाळेतल्या मुलांचे जे दंत तपासणीसाठी किंवा दाताचं आरोग्य सांभाळण्यासाठी त्यांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं व त्यातूनच त्यांनी हा संकल्प सोडला की ही शाळा दात तपासणीसाठी व इथून पुढं त्यांना लागणारी जी सर्वतोपरी जी औषधं उपचार सेवा ही त्यांनी मोफत देण्याचं ठरवले असा त्यांनी संकल्प सोडलेला आहे आणि ही शाळा त्यांनी दत्तक घेण्यात आलेली आहे. एवढंच या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं.